हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Prince cut ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाई. हा ब्लाऊज 32 साईजचा आहे, डीप नेकमध्ये आहे आणि अतिशय सुंदर प्रकारे मी याचं कटिंग शिलाई दाखवलेलं आहे. परफेक्ट फिनिशिंगमध्ये सोप्या पद्धतीमध्ये कटिंग दाखवलेलं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की डीप नेकमध्ये 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवा, तर तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्यांना कोणाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत तर ते अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला katori, 4 tucks, princess cut, 3 piece princess cut, boat neck princess cut 28 ते 42 साईजपर्यंत मिळतील. ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर मी माझा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. त्याचबरोबर basic to advance blouse class, basic to advance dress class, नऊवारी साडी क्लास आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर परफेक्ट असं शिकायचं असेल, तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल किंवा तुमच्या स्वतःसाठी ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता basic to advance blouse class आणि तुम्ही घरात बसून छान असा तुमचा एक व्यवसाय चालू करू शकता, ज्या क्लासमध्ये तुम्हाला perfect measurement knowledge, perfect finishing, त्याचबरोबर जे काही तुम्हाला डाऊट असतील ते सगळे क्लिअर केलेले आहेत, लाईफ टाईम सपोर्ट राहतो. तर नक्की जॉईन करा basic to advance blouse class. त्याचबरोबर हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण कटिंग आणि शिलाईला सुरुवात करूयात.
तर बघा मैत्रिणींनो, या ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला नेहमीप्रमाणेच अस्तरवरती दाखवणार आहे, पण तुम्ही सेम याच प्रकारे पेपर कटिंग करून पुन्हा कपड्यावरचं कटिंग केलं तरीही चालेल. ठीक आहे, अस्तरवरती डायरेक्ट कटिंग केल्यामुळे आपल्या वेळेची बचत होते आणि कटिंगसुद्धा खूप सोपी आहे. बघा इथे अस्तरला काय करायचं आहे, आपल्याला असं 4 फोल्ड करायचं आहे, कारण याच्यामध्ये बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकत्र कटिंग होणार आहेत. आता हे फोल्ड कसं केलं आहे बघा, छातीचा चौथा भाग अर्धा इंच लूजिंग प्लस 3 इंचाचं मार्जिन, या प्रकारे घडी घेतलेली आहे बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्र ठेवून. ठीक आहे, कारण फ्रंटला आपल्याला एक्स्ट्रा टक्ससाठी मार्जिन घ्यावं लागतं, तर ते याच्यामध्ये ॲड करूनच घडी फोल्ड करायची आहे, कारण आपण दोन्ही एकत्र पार्ट कट करत आहोत. अशा प्रकारे जेवढं पाहिजे तेवढंच अस्तर मी इथं घेतलं आणि राहिलेलं कट करून घेतलं. ठीक आहे, आता काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला मापं टाकायचे आहेत. पहिलं माप येतं आपल्या ब्लाऊजच्या पूर्ण उंचीचं. ब्लाऊजची तयार उंची मला करायची आहे 13.5 इंच, तर मी मार्किंग करत आहे 14.5 इंचवरती. म्हणजे काय करायचं, पूर्ण उंची अधिक 1 इंच, तुम्हाला उंची किती पण तयार करायची असू द्यात, आणि त्याच्या खाली आणखी 1 इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, ते फ्रंट पार्टसाठी आहे, जे आपण बॅक पार्टमधून कटिंग करून काढून टाकतो. ठीक आहे, त्यानंतर आता शोल्डर साईजप्रमाणे मी याचे ठेवणार आहे 5.5 इंच.
कारण शोल्डर नंतर बाही जॉईंट करताना जेवढे पाहिजे तेवढे ठेवून मी बाकीचे कट करत असते. मुंडा उंची ठेवलेली आहे याची 6 इंच. इथे आपल्याला आडवी लाईन मार्क करून घ्यायची आहे. फोल्ड बाजूकडून इथे 5.5 इंचवरती मार्किंग करून लाईन वरच्या बाजूकडे अशी मार्क केली. त्यानंतर आता आपल्याला याच लाईनवरती छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंचाचं लुजिंग घ्यायचं आहे. तर 8.5 इंच, 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन, त्याच्यापुढे एक्स्ट्रा 1.5 इंच फ्रंट पार्टसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. इथे 6.5 इंच कमरेचा चौथा भाग आहे, 1 इंच टक्स मार्जिन ठेवायचं आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आणि टक्स कट करणार आहे 2 इंचाचा, पण मार्जिन ठेवलेलं म्हणजे रुंदी ठेवली त्याची 2.5 इंच, कारण ते करेक्शनसाठी. आता हे सगळ्या लाईन अशा जोडून घ्यायच्या आहेत. बघा जे आपण फ्रंटला जे ठेवलेलं आहे खाली 2.5 इंच आणि वरच्या बाजूला 1.5 इंच मुंड्यामध्ये, ते बॅक पार्टमधून कटिंग करून काढायचं असतं, ते तुम्हाला आता पुढे समजेलच. कोपऱ्यातून 1.5 इंचावरती मुंडा गोलाई देऊन घेतली आणि फ्रंट साईडचा मुंडा आपण कटोरी पार्ट जॉईंट केल्यानंतर कटिंग करतो, त्यामुळे त्याचं मार्किंग आता करायची गरज नाही. बाहेरून आपल्याला कटिंग करायचं आहे, जे मार्किंग केलेलं आहे ते बाहेरच्या बाजूकडून आपल्याला याचं सगळं कटिंग करायचं आहे. त्यानंतर लगेचच अस्तर ओपन करून शोल्डर फोल्ड असतात ते फोल्ड कटिंग करून दोन्ही सेपरेट करायचे आणि याच्यावरती म्हणजे हा बॅकसाठी ठेवायचा, जो मार्किंगचा पार्ट आहे ना तो ठेवायचा बॅकला आणि साईडला जे आपण फ्रंटसाठी टक्स मार्जिन ठेवलेलं होतं ते कट करायचं. उंचीमध्ये एक्स्ट्रा 1 इंच ठेवलेलं आहे तेही कट करायचं आणि हा आपला परफेक्ट बॅक पार्ट झाला. लगेचच आता फ्रंटवरचं मार्किंग करून तो देखील कटिंग करून घेऊयात. बघा हा फ्रंटचा अस्तर घेतला तर इथं बघा गळा रुंदी ठेवणार आहे याची मी 2.25 इंच आणि गळा उंची आपल्याला जेवढी तयार करायची आहे ना त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला ॲड करून मार्किंग करायचे. तर इथं मी 6.5 इंचावरती ठेवलेली आहे, 6 इंचाचा याचा गळा तयार होईल. खालचा ब्रॉडनेस मी 3 इंच केलेला आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. असा बॉक्स तयार केला, गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. फोल्ड बाजूकडून आडवा टक्स 4 इंचावरती येणार आहे आणि उभा टक्स वरून टक्स उंची घेतली मी 11 इंचवरती, कारण 10.5 इंच आहे आणि अशी लाईन मार्क करून घेतली टक्सची. प्रिन्सेस कटचा शेप दिला, अर्धा इंच इकडे आपल्याला टक्स कटिंग करायचं आहे त्याचं मार्किंग केलं. इथे 2 इंचाचा आपला मेन टक्स कटिंग होणार आहे तो दिला आणि त्याचा शेप देऊन घेतला अशा प्रकारे आणि केलेल्या मार्किंगप्रमाणे याला कटिंग करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी कटिंग आहे, परफेक्ट आहे, नक्की ट्राय करा. तुमचा ब्लाऊज कसा झाला सांगायला विसरू नका. त्यानंतर बघा आता फ्रंटचं अस्तर मी साईडला ठेवलं, बाही लगेच कटिंग करून घेऊयात. तर बघा बाहीसाठी अस्तर मी असं फोल्ड केलेलं आहे आणि आता याची घडी आपल्याला घ्यायची आहे 9 इंच. ठीक आहे, बाहीसाठी घडी घ्यायची आहे 9 इंचाची. उंची किती इंच आपल्याला तयार करायची आहे त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी ॲड करायचं आहे. 10.5ची उंची मला तयार करायची आहे, मी मार्किंग केलं 11.5 इंचवरती, इथे अशी लाईन मार्क करून घेतली. बघा उंची झाली, घडी झाली, कॅप हाईट ठेवायची आहे उंचीप्रमाणे 3.5 इंच.
आणि आतल्या बाजूकडे आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच, 2 ते 2.5 इंच घेऊ शकतो आपण. आणि राहिलेल्या अंतरामध्ये आपल्याला बाहीचा हलक्या हाताने असा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. पुढच्या मुंड्याचा पण मी देऊन ठेवला, पण तो कटिंग आत्ताच नाही करत मी, पूर्ण बाहीचं कपडा जोडल्यानंतर कटिंग करते. तर बाहीचा घेर आहे 4.5 इंच, म्हणजे अर्धा घेर पूर्ण राऊंड म्हणाल तर 9 इंच आहे, 9च्या निम्म 4.5 इंच, 4.5मध्ये दीड इंचाचं शिलाई मार्जिन येणार आहे. आणि ही लाईन अशी इकडे जोडून टाकायची आहे अशा प्रकारे. यानंतर मार्किंगवरून याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा छानपैकी अस्तरचं आपल्या पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता हे सगळे पार्ट मेन कपड्यावरती कट करायचे. तुम्हाला मेन कपड्यावरती पण मी कटिंग दाखवते. आता सगळ्यात अगोदर मी बाहीचं कटिंग करणार आहे, कारण बाहीसाठी डिझाईन दिलेली आहे यांनी. तर बघा 4 फोल्ड कपडा आहे, फोल्ड बाजूकडे बरोबर अस्तरची फोल्ड बाजू ठेवून मी कटिंग करते, लक्षात ठेवून कटिंग करायचं. लगेच इकडे फोल्ड बाजूकडे बॅक ठेवला आणि तो पण कट करून घेते. अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे आपला अस्तरपेक्षा मेन कपडा, आणि मगच कटिंग करायचं. बघा अशा प्रकारे लगेच राहिलेल्या कपड्यावरती फ्रंट असा सेट केला आणि हा पण कट करते. तुम्ही डिझाईन बघून कपड्याचं कटिंग करा, कधी कधी डिझाईन एकेरी असते तर त्या प्रकारेच आपले सगळे पार्ट कटिंग झाले पाहिजेत, म्हणजे ब्लाऊज छान दिसतो. उलटे सुलटे डिझाईन झालं की ब्लाऊज चांगला दिसत नाही, त्यामुळे ते चेक करा. आता हा ब्लाऊज पूर्ण प्लेन आहे, त्याच्यावर फक्त डिझाईन आहे अशी फुलांची, त्यामुळे व्यवस्थित व्यवस्थित सगळे सेट झाले. तुम्ही अगोदर चेक करायचं आहे सगळे पार्ट व्यवस्थित मेन ब्लाऊज पीसवर बसतायत का, बाहीची उंची पूर्ण निघते का, ब्लाऊज पीस छोटा असेल तर प्रॉब्लेम येतात, आणि हे सगळं चेक करून बसत असेल तरच कटिंग करायला घ्यायचं आहे. ठीक आहे, आता लगेचच तुम्हाला याची मी शिलाईसुद्धा दाखवणार आहे, एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवते तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मेन कपड्याला एका बाजूकडे एक फोल्ड असतो, तो फोल्ड कट करून ह्या दोन्ही बाही मी सेपरेट केल्या. आता याला खाली कट वर्क आहे जे तुम्हाला दिसतंय, त्याच्यासाठी काय करायचं, असं जर कट वर्क असेल ना तर अस्तरलाच फक्त अर्धा इंच फोल्ड करायचं, जे आपण एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवलेलं आहे की नाही खाली, ते फक्त अर्धा इंच डायरेक्ट अस्तरलाच फोल्ड करायचं, कपड्यावर नाही करायचं. कपड्यावरती कशी बाही तयार करायची आहे बघा. जर असं कट वर्क आलं असेल आपल्याला आणि खाली त्याला कपडाच नसेल काही शिलाईसाठी, तर आपण अशा प्रकारे कटवर्क डिझाईन ठेवून बनवू शकतो बाही. आता याला खूप सगळा पेपर होता तर तो मी पेपर काढून घेतला अगोदर, आणि आता याच्यावरती अस्तर ठेवते. तर अस्तर जे फोल्ड केलेलं आहे ते मार्जिन आतमध्ये गेलं पाहिजे असं ठेवायचं, आणि बरोबर व्यवस्थित खालच्या बाजूकडून शिलाई देऊन पूर्ण बाहीला शिलाई द्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा याचा कट करून काढायचा आहे. अशा प्रकारे आपली बाही जी आहे ती तयार झाली आहे. सेम अशीच आपल्याला दुसरी तयार करायची आहे, एक्स्ट्रा कपडा त्याचा कट करून काढायचा आहे. त्यानंतर दोन्ही बाही अशा एकत्र ठेवायच्या, दोन्हीचा सरळ कपडा आतमध्ये असला पाहिजे मेन कपडा, आणि मुंडा गोलाई कट करून घ्यायची आहे अर्धा इंचाची. उंची पण लगेच चेक करून घ्यायची, दोन्हीची समांतर आहे का. बाही साईडला ठेवून द्यायची आहे. आता बाही तयार झाल्याच्या नंतर आपण लगेच फ्रंट तयार करून घेऊयात. त्यासाठी बघा हा कटोरीचा पार्ट घेतलेला आहे मी, दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवायचे आणि इथं बघा आपल्याला अशा प्रकारे याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे सगळीकडे. त्यानंतर एक्स्ट्रा त्याचा कपडा कटिंग करून काढायचा आहे. अशा प्रकारे बघा मी हे दोन्ही पार्ट जे आहेत ते बनवून घेते. दोन्ही समोरासमोर पार्ट ठेवून बनवले ना तर ब्लाऊज आपला कधीही चुकत नाहीत, पार्ट उलटे सुलटे होत नाही आणि आपला वेळ पण विनाकारण वाया जात नाही. ठीक आहे, चेक करायला 1-2 मिनिट जाऊ द्यात, पण जर चुकलं तर ते पुन्हा काढा लावा, त्याच्यात सगळा वेळ जातो, कापड खराब होतं, मूड ऑफ होतो. ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर सगळे पार्ट असे चेक करून तयार करा. तुमचा ब्लाऊज कधीही चुकणार नाही, एकही शिलाई न उसवता ब्लाऊज तयार होईल. ठीक आहे, तर आता बघा लगेचच मी हा ह्याचा मधला पार्ट घेतलेला आहे, तो पण बघा मी समोरासमोर अगोदर ठेवून सेट केलं, मगच त्याला मी शिलाई देत आहे. बघा आता जरा कापड सुळसुळीत आहे त्यामुळे पिना लावून घेते, म्हणजे व्यवस्थित शिलाई करता येईल. तुम्ही पण अशा ठिकाणी पिना लावून जर असं कपडा असेल ना तर अस्तर जोडून घ्या, म्हणजे पटकन होतं, व्यवस्थित जोडलं जातं, क्रॉस वगैरे होत नाही. हलक्या हाताने छान असं फिनिशिंगमध्ये अस्तर जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. आता हे दोन्ही पार्ट तयार झाले की लगेचच याची कटोरी पण जोडून टाकायची आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार केलेला आहे आणि तुमच्यासोबत त्याचं कटिंग शिलाई मी शेअर करते. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप डिटेलमध्ये शिकायचं असेल, सगळ्या साईजसाठी ब्लाऊज शिवायचे असतील, फिनिशिंगसाठी म्हणा, तुमचे काही चुका होत असतील त्याच्यासाठी म्हणा, तर basic to advance blouse class तुम्ही नक्की जॉईन करू शकता. याचा गळा मी पेपर कॅनव्हासवरती बनवते, तर मी आता गळा रुंदी याची 2.5 इंच घेतली आहे आणि गळा उंची 6.5 असा राऊंड देऊन घेतला, बाहेरून पेपर वाढवून घेतला. त्यानंतर तेच मार्किंग दुसऱ्या बाजूकडे डार्क करून घेते. आता या पेपरला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे आणि साईडने फोल्ड करून दोन्ही भाग सेपरेट करायचे. बघा जर तुम्ही अशा प्रकारे गळे बनवणार असाल, तुम्हाला फिनिशिंग चांगलं पाहिजे असेल तर मी ज्या टिप्स सांगते त्या तुम्ही नक्की फॉलो करू शकता. बघा अशा प्रकारे पेपरवरती आपल्याला अगोदर हा पार्ट तयार करून घ्यायचा आणि मग ह्याचे दोन भाग करायचे. आता एक तुम्हाला प्रश्न पडला असेल, मॅडम तुम्ही 2 इंच गळा रुंदी सॉरी 2.5 इंच का घेतली, कारण कपड्यावरती तर 2.25 होती. बरोबर आहे, कारण आता या पेपरवरती आपल्याला 0.25 इंच ॲड करून जे मार्जिनसाठी आपलं पायपिंगसाठी 0.25 इंच जात असतं ते आता इथं जाणार नाही आहे, त्यामुळे ते मार्जिन ॲड करून गळा रुंदी घेतलेली असते. त्यानंतर बघा बरोबर पेपर मी दोन्ही पार्टवरती असा व्यवस्थित ठेवला आणि जे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्याच मार्किंगवरून शिलाई देऊन घेत आहे. खूप सुंदर फिनिशिंग येतं. याला मी दोरी पायपिंग लावणार आहे पूर्ण मागून पुढेपर्यंत गळ्याला. ब्लाऊज तयार झाल्यानंतर दिसेलच तुम्हाला आपला ब्लाऊज कसा दिसतोय तो. तुम्हाला अजिबात पायपिंग येत नसेल ना तर तुम्ही दोरी पायपिंग छान पायपिंग करून फिनिशिंगमध्ये लावू शकता, जेणेकरून ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसतात. बघा आता मी याच्यावरती शिलाई देऊन घेतलेली आहे. आता पट्टी बाहेरच्या बाजूकडे करते, मार्जिन बाहेरच्या बाजूकडे ठेवून आणि वरून दाब शिलाई देऊन घेतली. त्यानंतर हा पण पार्ट सेम तसाच तयार करायचा आहे आणि मग पूर्ण गळा आतमध्ये फोल्ड करून आपल्याला वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, वरून फिनिशिंगची शिलाई देऊ शकतो किंवा नाही दिली तर चालेल, डायरेक्ट पायपिंग लावता येत असेल तर, आणि नसेल तर मग एक फिनिशिंगची शिलाई देऊन घ्या. अर्धा इंचाचं इथं मार्जिन घेऊन मी कटोरीचा पार्ट जोडून घेत आहे. बघा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन कटोरी जोडते. आता हे दोन्ही पार्ट आपले थोडी खाली वर होणार आहेत खालच्या बाजूकडे. त्याचं कारण असं, कारण 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, तो कपडा आपण चेकिंग करून काढत असतो. पण कटोरी बसवताना कधीही कुठलाच पार्ट ओढून बसवायचा नाहीये. आपल्याला माहिती आहे ना आपण 1 इंच जास्त ठेवलेलं आहे तर ते जास्त होणारच आहे, ते करेक्शनसाठी ठेवलेलं आहे. करेक्शन कसं करायचं आहे ते पुढे बघाच. तर अगोदर छान अशी कुठेही त्याला गुढी न पडता व्यवस्थित कटोरी बसवून घ्या व्यवस्थित अशी. आता फ्रंट गोलाई मुंड्याची कटिंग करायची, दोन्ही पार्ट एकत्र ठेवा, अर्धा इंच गोलाई मार्किंग करा आणि केलेल्या मार्किंगवरून मुंड्याची गोलाई कट करा. आठवणीने कट करायची आहे कारण आपण हे कपड्यावरती कटिंग केलेलं नव्हतं, हे कटोरीचा पार्ट जोडल्यानंतरच कट करायचं आहे अशा प्रकारे. आता मुंडा गोलाई कटिंग झाली, फ्रंट साईडला ठेवायचा, राहिलेला फ्रंट आपण नंतर तयार करणार आहे. आता बॅकला मी डायरेक्ट अस्तर लावून घेते, तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे कशा प्रकारे घेतो ते. एक्स्ट्रा कपडा मी त्याचा कट करून घेतला. आता याला व्यवस्थितरित्या फोल्ड करून सेंटरला लाईन मार्किंग करून घ्यायची आहे. आता फोल्ड व्यवस्थित होत नसेल तर असं पट्टीने त्याला तुम्ही सेटिंग करून चांगला त्याचा सेंटर काढू शकता, कारण सेंटर परफेक्ट निघणं खूप गरजेचं आहे. तोच जर मागे पुढे झाला तर गळा आपला तिरका नक्कीच होतो, त्यामुळे काळजीपूर्वक सेंटर काढा. आता इथं मी पेपर कॅनव्हास घेतलेला आहे, गळ्याची उंची मार्किंग करते मी 10.5 इंचवरती, रुंदही ठेवलेली आहे खालची 3 इंच, बॉक्स तयार करून घेतला आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने मी इथे याचा पान गळा काढत आहे. तुम्ही हाताने पण काढू शकता, प्रत्येक वेळी फ्रेंच कर्वची गरज लागत नाही, पण एक माहिती असावं म्हणून तुम्हाला इथे हा फ्रेंच कर्व दाखवते. जर आकार चांगले हाताने येत नसतील ना तर याचा थोडाफार आपल्याला होतो उपयोग. तर असा फुगीर पानगळा घेतलेला आहे, बाहेरून 1 इंच मी वाढवून घेतलं, त्यानंतर कटिंग केलं. आता हाच गळा पाठीमागच्या बाजूकडे आपल्याला उमटवून घ्यायचा आहे अशा प्रकारे पेनाने. बघा दिसते पुसट मार्किंग, ते फक्त डार्क करायचं. लगेच याला सेंटर लाईन मार्किंग करायची, कारण सेंटरच आपण फॉलो करून गळ्याची शिलाई करतो. आता याला लगेच अस्तरवरती ठेवायचं आहे, सगळीकडे शिलाई देऊन साईडने अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा गळे खूप सुंदर होतात पेपर कॅनव्हासवरती.
आणखी डिटेलमध्ये शिकायचं असेल तर basic to advance blouse class join करून तुम्ही नक्की छान असे परफेक्ट ब्लाऊज तयार करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्याच प्रकारचे ब्लाऊज येतील. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला समजेल कुठला कुठला प्रकार आहे, कसे ब्लाऊज आहेत ते, क्लास कसा घेतला जातो, सगळ्या डिटेल मिळतील तुम्हाला व्हॉट्सॲपवरती. आता इथे बघा बरोबर सेंटरला सेंटर पॉईंट मिळवून ठेवला आणि पिन लावून घेतली मी. तुम्ही एक शिलाई पण देऊ शकता, हरकत नाही. त्यानंतर जे आपण मार्किंग केलेलं आहे गळ्याच्या आकाराचं त्याच्यावरून शिलाई द्यायची आहे. आता मी तर पानगळा घेतला आहे, पण तुम्ही दुसरा कुठला पण घेऊ शकता. पॅटर्न असेल पॅटर्न बनवा, गोल गळा असेल, पंचकोनी असेल, कुठलाही तुमचा शेप असू शकतो. सेम अशा प्रकारे तुम्ही गळ्याची शिलाई करू शकता, ज्याने फिनिशिंग तर तुमचं छानच येतं बघा अशा प्रकारे, आणि कमी वेळामध्ये ब्लाऊज पण होतात. आता कट द्यायचे आहेत पूर्ण कोपऱ्यामध्ये प्रॉपर कट द्या, म्हणजे टोक व्यवस्थित तुमचं निघेल ते. आणि आता पेपर आपल्याला पूर्ण आतमध्ये फोल्ड करून वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा थोडा थोडा पेपर मी आत फोल्ड करून व्यवस्थित सेट करते आणि थोडी थोडी शिलाई देऊन गळा जो आहे तो आता कंप्लीट करते. खूप कमी वेळामध्ये तयार होणारी गळ्याची डिझाईन आहे. पानगळा सध्या कुठल्याही ब्लाऊजवरती चालतो, तुमच्या साधा ब्लाऊज असू द्यात, अस्तरचा असू द्यात, पानगळे भरपूर चालतात, तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आणि याच ब्लाऊजला फक्त पायपिंग लावल्यामुळे एवढा सुंदर लुक आलेला आहे जो दिसेलच तुम्हाला शेवटी. टक्स घेत आहे, टक्ससाठी मी बॅकचा साईड पार्ट सेंटरपर्यंत फोल्ड केला. अर्धा इंच रुंदी, 4 इंच उंची या साईजचा मी टक्स घेतलेला आहे. तर इकडच्या बाजूकडे पण सेम तसाच घ्यायचा आहे. आणि काय होतं, दोन्ही टक्स आपले समांतर अंतरावरती येतात, एकसारखे येतात, तिरके येत नाहीत. अशा प्रकारे फिनिशिंग त्याचं चांगलं येतं. त्यानंतर लगेच आता फोल्ड करायचा आहे बॅक पार्ट आणि कमरेच्या बाजूकडे अर्धा इंच वरच्या बाजूला मार्किंग करायचं, हे क्रॉस कटिंग करायचे. हे कटिंग झाल्याच्या नंतर लगेचच याला कमरपट्टी बसवून घ्यायची आहे. बघा कधीही ब्लाऊज शिवताना तुम्ही कटिंग करायच्या अगोदर ब्लाऊज पीसला आणि अस्तरला इस्त्री करून घेत चला, त्यामुळे ब्लाऊजमध्ये फिनिशिंग छान येतं. आणि जे काही कापड अकसणार असेल तर ते पण भरून निघतं इस्त्री केल्यामुळे. तर ट्राय करत चला इस्त्री करण्याचा. आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर इस्त्री नाही केलं तरी चालतं, किंवा करायचे असेल तर तेवढं जास्त कष्ट करावं लागत नाही जेवढं विदाऊट अस्तरला म्हणजे आपण इस्त्री करत नाही त्या टायमाला खूप चुरगळलेला कपडा असतो ना, त्यामुळे. तर तुम्ही अगोदरच इस्त्री करून घेतले तर ब्लाऊज खूप छान होताल तुमचे. आता लगेचच इथे गळा जो आहे तो मी म्हणजे फ्रंट आहे तो जॉईंट करून घेत आहे बॅकवरती. आणि तुम्हाला माहिती आहे अजून फ्रंटला आपण हुकपट्टी लावलेली नाही आहे, कमरपट्टी लावलेली नाही आहे. डायरेक्ट शोल्डर जॉईंट करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे त्याचं करेक्शन करून कमरपट्टी लावायची आहे. बघा आता इथं मी शोल्डरचं करेक्शन आधी करून घेते, जे काही कमी जास्त आहे ते केलं. आता आपल्याला काय करायचं आहे, याला हुकपट्टी आईपट्टी लावायची. शोल्डर जॉईंट करायच्या अगोदर लावली तरी चालेल, पण त्याच्या अगोदर या ब्लाऊजला मी लावणार आहे दोरी पायपिंग. त्यासाठीच मी याला हुकपट्टी आयपट्टी केलेली नव्हती. पण तुम्ही जर दोरी पायपिंग लावणार नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे ब्लाऊज आहे तो जॉईंट करू शकता. मी दोरी पायपिंग अगोदरच तयार करून ठेवलेली होती, त्यामुळे मी डायरेक्ट इथं लावायला घेतलेली आहे, जी बघा आतल्या बाजूकडून ठेवून त्याच्या खाचेतून शिलाई देत आहे. दोरी पायपिंगमुळे ब्लाऊज खरंच खूप सुंदर आणि प्रोफेशनल होतात, तर नक्की ट्राय करत चला. आणि शिकायचंच असेल एकदम परफेक्ट असं तर क्लास जॉईन करून तुम्ही नक्की छान पद्धतीने डीपमध्ये शिकू शकता. मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेनच तुम्हाला दोरी पायपिंग कशा प्रकारे करते, किंवा दाखवलेलं पण आहे, याच्या अगोदरचे 2-4 व्हिडिओ चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. या प्रकारे बघा मी पूर्ण पायपिंग जे आहे ते बसवून घेत आहे. अगोदरच मी तयार करून ठेवलेली होती, त्यामुळे इथे व्हिडिओमध्ये तो भाग नाही घेतलेला, पण जर केलेली नसती तर नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर केलं असतं कशा प्रकारे बनवतात ते. इथे बघा मी कट करून घेतलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं लावून. आता लगेच त्याच्या साईडने एक पाव इंचाची फिनिशिंगसाठी शिलाई देऊन घेत आहे, जी दिसायला छान दिसते आणि आवडत नसेल तर हरकत नाही, हात शिलाई दिली तरी चालेल, ठीक आहे. पण दोरी पायपिंगला छान अशी सूट होते ही शिलाई, तुम्ही नक्कीच देऊ शकता एकदा अंतर ठेवून. बघा पूर्ण गळ्याला मस्त असं पायपिंग मागून पुढून जॉईंट झालेलं आहे एकसारखं. आता लगेच याला मी हुकपट्टी आईपट्टी लावून घेते. कमरेला पण मी पायपिंग लावणार आहे, तर थोडी शिल्लक राहिलेली होती तर इथं मी कमरेला लावून घेत आहे. बाहीला पण लावली असती पण बाहीला ऑलरेडी कट वर्क दिलेला आहे, त्यामुळे गरज नाही आहे त्याला. ओके, अशा प्रकारे बघा बॅकवरती पायपिंग केल्यामुळे ब्लाऊज अतिशय सुंदर दिसू लागला आहे. आणि आता लगेच आपल्याला उंची चेक करायची आहे, फ्रंटची बॅकची सेम आहे का, त्यासाठी मुंड्याच्या बाजूकडे पार्ट मिळवून ठेवायचा दोन्ही बाजूकडे, आणि किती एक्स्ट्रा कपडा आहे त्याला मार्किंग करून घ्यायचे. ठीक आहे, जेवढा एक्स्ट्रा आहे ना त्या मापाचा आपल्याला पार्ट बनवायचा आहे. आता एवढा बनवायचा म्हटल्यावरती याच्यामध्ये मार्जिन घेऊन आपल्याला कट केलं पाहिजे, तर अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं मार्किंगच्या खाली मार्जिनसाठी आणि बाकीचं कट केलं. हे बघा अशा प्रकारे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे आपण करेक्शनसाठीच 1 इंच ठेवलेलं होतं, यामुळे काय होतं फ्रंटमध्ये ब्लाऊज आपला उचलला जात नाही, प्रॉपर बसतो कमरेवरती गोल राऊंडमध्ये आणि पफ पण छान येतो त्याचा. आता बघा पायपिंग लावून झालं, याला मी इथं हुक आणि आईपट्टी लावून घेते. फ्रंट पार्टला पण आपण दोरी पायपिंग लावू शकतो, तर त्याच्यासाठी मग अगोदर कमरपट्टी लावून पायपिंग लावून घ्यायचं आणि मग सगळ्यात शेवटी हुकपट्टी आईपट्टी लावायची असते, कारण जे आपण पायपिंग लावतोय ते पुढच्या बाजूकडून लॉक झालं पाहिजे, तर ते पूर्ण डोक्याने शिलाई करावी लागते, गडबड करून चालत नाही. स्टेप बाय स्टेप सगळे पार्ट जॉईंट करावे लागतात. तुम्हाला आता हे थोडंसं उलटंसुलटं वाटलं असेल याच्यामध्ये, पण हे जर लॉक करायचं असेल, फिनिशिंग पाहिजे असेल तर आपल्याला याच प्रकारे पूर्ण ब्लाऊज जो आहे तो जोडला पाहिजे, तर व्यवस्थित तो दिसेल. लगेच मी आईपट्टी लावून घेते. मी नेहमी सांगत असते हुक आणि आईपट्टीसाठी पाव इंच मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करायची असते, तर मी तशीच शिलाई देऊन घेतली आहे. आणि इथं आईपट्टीसाठी मी मेन कपडा लावून घेतलेला आहे अस्तरला आणि अशा प्रकारे आईपट्टी तयार केलेली आहे. बघा किती फिनिशिंग छान आलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला पण लावायची आहे. व्हिडिओ फास्ट झालेला आहे, पण सेटिंगमधून तुम्ही स्पीड कमी करून सुद्धा याचं बघू शकता.
आणि हा नाही समजला तर आणखीन भरपूर चॅनलवरती व्हिडिओ आहेत ज्यामध्ये नक्की तुम्हाला समजेल. बघा, व्हिडिओ फास्ट असला पण पूर्ण शेअर केलेला आहे मी पहिल्यापासून. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, माझ्या स्टेप फॉलो करत असाल तर तुम्हाला काहीही अवघड वाटणार नाही आहे. ओके, बघा हुकपट्टी आयपट्टी इथं लावून झाली. आता उंची एकदा चेक करायची, दोन्हीची सेम आहे का, आणि नसेल तर ती आपल्याला सेम करून घ्यायची आहे कटिंग करून, आणि मग त्यानंतरच हुक हे कमरपट्टी लावायची आहे. ठीक आहे, ते खूप गरजेचं आहे. विदाऊट चेक करता आपण कमरपट्ट्या लावत नाही. जर लावलं तर आपली कमरपट्टी उंचीला कमी जास्त अशी होऊ शकते, त्यामुळे तेवढी काळजी घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे मी इथे फ्रंट पार्टच्या कमरेला पट्टी लावून घेते आणि प्रत्येक पट्टी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी जोडलेली आहे. मार्जिनमध्ये आपण कधीही कमी जास्त करणार नाही, करायचं नाही, त्यामुळे ब्लाऊजमध्ये बराचसा फरक पडतो. जेवढं मार्जिन आपण ठेवलेलं आहे तेवढ्याच मार्जिनने शिलाई करायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपला मस्त फ्रंट तयार झालेला आहे, पूर्ण बॅक तयार झाला. आता याचं काम राहिलेलं आहे ते म्हणजे बाही जोडायचं. पण बाही जोडायच्या अगोदर पुन्हा एकदा दोन्ही शोल्डर पट्ट्या सेम आहेत का, त्यानंतर मुंड्याच्या बाजूकडे ब्लाऊजचे दोन्ही पार्ट सेम आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या. त्यानंतरच ब्लाऊज जो आहे तो आपल्याला इथे अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे आणि मग बाही जोडायची. बऱ्याचदा बघा बाहीचे जॉईंट वगैरे आपले खालीवरती होतात ना, तर त्या कुठल्याही गोष्टी तुमच्या होणार नाहीत. खूप सुंदर प्रकारे ब्लाऊज बसू शकतो. हा मी तुम्हाला दाखवलेला आहे 32 साईजमध्ये, पण तुम्हाला आणखी वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिकायचे असतील, जसं की katori, 4 tucks, prince cut, 3 piece princess cut, 1 tucks, boat नेकचे आहेत 4 प्रकारचे, ज्यामध्ये सगळ्या प्रकारचं बोटनेक येतो, नेटचं ब्लाऊज, म्हणजे भरपूर असं सिलेबस आहे क्लासमध्ये. तर परफेक्ट शिकण्यासाठी नक्की क्लास जॉईन करा आणि त्याच्यासाठी मला व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करा. अशा प्रकारे बघा माझी दोन्ही बाही तयार करून ठेवलेल्या होत्या मी अगोदरच, पण सेंटर मार्किंग केलेलं नव्हतं, ते मार्किंग करून घेतलं. बाहीचंसुद्धा मी करेक्शन केलेलं आहे फिटिंगच्या बाजूकडे कमी जास्त काय होतं ते. आणि आता मी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे शिलाई देऊन घेते. तर अशाच प्रकारे तुम्हालाही बाही जोडायची आहे. बाही जोडताना आपण कुठलाही पार्ट ओढणार नाही, व्यवस्थित पद्धतीने आपल्याला इथं बाही हलक्या हाताने त्याच्या शेपप्रमाणे जोडून घ्यायची आहे. तुम्ही ओढली तर नक्कीच तुमचे पार्ट कमी जास्त होतील. बाही आपली अर्धा इंच जास्त होत असते तर ती शेवटी कटिंग करून आपण काढतो. ती कशी काढायची ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. मी व्हिडिओमध्ये कुठलाही भाग स्किप करत नाही, जेणेकरून तुम्हाला काही पुढे जाऊन प्रॉब्लेम येतील. त्यामुळे माझा प्रयत्न हाच असतो की पूर्ण ब्लाऊज दाखवायचा, भले व्हिडिओ किती मिनिटांचा होऊ दे, पण कुणाला प्रॉब्लेम नको यायला. समजा तुम्ही कटिंग माझ्या पद्धतीने केला आणि स्टिचिंगमध्ये प्रॉब्लेम आला तर तो सॉल्व कसा होणार ह्या विचाराने मी कधीही जास्त कटिंग करत नाही, व्हिडिओ मोठे झाले तरी मला चालतात. तुम्हीही पूर्ण बघत चला, बरंच काही तुम्हाला शिकायला मिळतं या व्हिडिओमधून. अशा प्रकारे बघा मी दुसऱ्या बाजूकडची पण बाही जोडते आणि बाही जोडताना नेहमी सेंटर काढूनच जोडायची आहे, ज्यामुळे तुमची बाही एकदम परफेक्ट बसते, मागे पुढे होत नाही, उंची कमी जास्त होत नाही. तर सेंटर आपल्याला फॉलो करूनच बाही जोडायची आहे आणि जास्त झालेली बाही आपण एक्स्ट्रा कटिंग करून काढतो. अशा प्रकारे बाही जोडून आपला हा ब्लाऊज आता तयार झालेला आहे. एक्स्ट्राची बाही कटिंग करून घेत आहे मी. त्यानंतर लगेच आपल्याला आता इथं बॅकला सेंटर काढून ब्लाऊज जॉईंट करायचा आहे. तर ब्लाऊज नेहमी मी सरळ बाजूकडून जॉईंट करते आणि त्यानंतर आपण उलटा करून त्याला फिनिशिंग शिलाई देऊन घेतो आणि मग मापं टाकून फिटिंग करतो. तर फिटिंगपर्यंत ब्लाऊज आहे पूर्ण बघा, फायनल लुक पण बघा, फिनिशिंग बघा कसं वाटते. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला खरंच वाटलं की खरंच आता मी ब्लाऊज छान प्रकारे शिकू शकते, तर नक्कीच तुम्ही क्लास जॉईन करू शकता. मी नेहमी नेहमी हा तोच उल्लेख करते, क्लास जॉईन करू शकता, कारण बऱ्याच ताई अशा आहेत ना अजूनही क्लास करूनसुद्धा त्यांना चांगले ब्लाऊज शिवता येत नाहीत, त्यांचे डाऊट कुणी क्लिअर केले नाही आहेत. तर मला असं वाटतं की बाबा तुमचा वेळ, तुमचा पैसा वाया नको जायला, तुम्हाला डिटेलमध्ये नॉलेज मिळावं जे माझ्या क्लासमध्ये मिळतं. भरपूर सारे स्टुडंट आहेत बॅचमध्ये जे आता खूप छान म्हणजे हॅप्पी आहेत की ते चांगले ब्लाऊज शिवतात. तर त्याच अनुभवावरून मी सारखं सांगते, कारण प्रत्येक व्हिडिओ यूट्यूबला बघून आपण परफेक्ट नाही होऊ शकत. आता हा फक्त मी तुम्हाला एकाच साईजचा ब्लाऊज दाखवला, पण तुम्हाला यामध्ये 38चा आला, 40चा आला, 42चा आला तर तुम्हाला धाडस होत नाही कटिंग करण्याचं, ठीक आहे. त्यासाठी तुम्ही क्लास करू शकता. आणि कुठलीही गोष्ट पूर्ण शिकल्याशिवाय आपण त्यामध्ये पारंगत होत नाही, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीला गुरु हा लागतोच, त्यामुळे नक्की तुम्ही जॉईन करू शकता basic to advance blouse class. आणि तिथून पुढे जर तुम्हाला इतर माझी सांगण्याची पद्धत आवडली, शिकवण्याची पद्धत आवडली तर तुम्ही जॉईन करू शकता इतर क्लासेस, ठीक आहे. आता बघा ब्लाऊज जोडून घेतलेला आहे नेहमीप्रमाणे. आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर कमरेचा चौथा भाग किती होता, 6.5 इंच, परफेक्ट 6.5वरती मार्क करायचं. छातीचा चौथा भाग किती होता, 8 इंच, 8वर मार्किंग केलं. बाहीचा निम्मा भाग किती होता, 4.5 इंच, 4.5 मार्किंग केलं आणि अशी सरळ लाईन मार्किंग केली. फिटिंग आलं की नाही एका रेषेमध्ये. इकडे पण आपल्याला 6.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. कमरेचा चौथा भाग अजिबात लूज ठेवायचं नाही कमरेमध्ये, परफेक्ट माप टाकायचं. छातीचं पण एकदम परफेक्ट टाकायचं, 8 इंच चौथा भाग. तुम्हाला वाटलं लूजिंग ठेवायचं तर ठेवून तुम्ही करू शकता आणि परफेक्ट असं फिटिंग माहिती असेल तर चौथ्या भागाने करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि अशा प्रकारे दोन्ही बाजूकडे चॉकने मार्किंग करून घ्यायचं. आणि बघा खालून वरपर्यंत आपला ब्लाऊज कधीही कमी जास्त होणार नाही, पार्ट कमी जास्त होणार नाहीत, प्रॉपर तुमचं फिटिंग येणार, परफेक्ट फिनिशिंग येणार.
आणि अंगामध्ये घातल्यानंतर एकदम छान असा ब्लाऊज बसणार. बघा, मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता. बघा, त्याच्याच साईडने आपल्याला आता पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई द्यायची आहेत, एक्स्ट्रा 2-3 द्यायच्या आहेत. आणि फायनल ब्लाऊज माझा तयार झाला आहे. पाठीमागे त्याला तुम्हाला जर नॉट लावायचे असतील तर लावू शकता, विदाऊट not पाहिजे असेल तर तसा ठेवू शकता. जास्त डीप गळा असेल तर नक्कीच सांगेन तुम्ही नॉट लावा. आणि मस्त असा कमी वेळामध्ये ब्लाऊज मी तयार करून दाखवलेला आहे. याच्यामध्ये जर काही राहिलं असेल तर मला तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये, आवडलं असेल तरी पण सांगू शकता. पूर्ण मी कटिंग, शिलाई, फिनिशिंग, बऱ्याच काही टिप्स एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक. पाठीमागं मी याला नॉट लावून घेतलेले आहेत. ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील किंवा क्लास जॉईन करायचा असेल किंवा तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर मी माझा नंबर दिलेला आहे. हा एवढा एकच माझा नंबर आहे, याच्यावरती कॉल न करता फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे. सगळी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. ओके, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.